अपेक्षा करूया. आतापर्यंत 3 फॉर्म भरलेले आहेत. प्रफुल्ल पटेल साहेबांचा अगोदर भरला, अशोक चव्हाण साहेबांचा भरला, मिलिंद देवराजींचा भरलेला आहे आणि आता मेघा कुलकर्णी आणि अजित गोछडे यांचे फॉर्म भरले जातील. मला वाटत नाही की आणि कोणी फॉर्म घेतलेला आहे, त्याच्यामुळे निवडणूक बिनविरोध होईल याची मला खात्री वाटते. हे करू निघू एक मिनिट.
सर, केसरकर सर, केसरकर
मला एवढंच या निमित्ताने सर्व पक्षांचं अभिनंदन करायचं आहे की बिनविरोध निवडणूक होते आणि ज्यावेळेला बिनविरोध निवडणूक होते त्यावेळेला स्थिर सरकारची ही निशाणी असते आणि त्याच्यामुळे एका अर्थाने सरकारला आशीर्वादसुद्धा या निवडणुकीच्या निमित्ताने मिळालेला आहे असं मी समजतो.
केसरकर साहेब, तुमच्या खात्याशी रिलेटेड एक प्रश्न आहे.
हां,
निवडणुकांची तयारी सुरू आहे, शिक्षकांवरती अतिरिक्त निवडणुकीचं काम टाकलं जातंय, त्यामुळे बाल शिक्षण हक्कावरती गदा येते असा आरोप आता केला जातोय. ते काम कुठपर्यंत दिलं जाणार आहे, काय मर्यादा असणार?
असं बिलकुल नाही. एक आहे की शिक्षकांना इलेक्शन आणि सेन्सस दोन कामं वगळून, आणि अर्थात असं असतं की इमर्जन्सीला ज्या वेळेला एखादा पूर येतो वगैरे अशी परिस्थिती वगळता दुसरं कुठलंही काम देता येत नाही आणि त्याच्यामुळे हे निवडणुकीचं काम आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की याच्यामध्ये कुठलीही अडचण आहे.
केसरकर सरांना अशी एक माहिती येते की जे बालिका गृहाचे गणवेश आहे त्याचे कॉन्ट्रॅक्ट आहे ते मुख्यतः राजस्थानी आणि गुजराती व्यापाऱ्यांना देण्यात येते.
एक गोष्ट अशी आहे की मुंबई कॉर्पोरेशनच्याबद्दल काय हे आम्ही चौकशी करू, परंतु महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतला त्याप्रमाणे महिला बचत गटांकडूनच यापूर्वी पुढे युनिफॉर्म शिवून घ्यायला लागतील. त्याच्यामुळे महिला आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा आपल्या इथं जिल्हा परिषदेमध्ये आपलं NULM नावाची एक स्कीम असेल, NRLM नावाची, ते NRLM स्कीममध्ये सुद्धा अनेक महिलांना ट्रेनिंग दिलेलं असतं. तर या स्कीमखाली महिलांकडून गणवेश शिवून घेतले जातात.
सर, हिंदी में बताइए, आज सुप्रीम कोर्ट ने इलेक्ट्रॉल बॉन्ड्स के ऊपर कहा कि वो अनकॉन्स्टिट्यूशनल है.
देखिए, जो भी सुप्रीम कोर्ट का निर्णय रहता है उसको तो एक्सेप्ट करना ही पड़ता है. तो मुझे ऐसे लगता है कि अभी तो निर्णय हो गया है, तो इसके आगे चल के इलेक्शन बॉन्ड नहीं रहेंगे. Thank you.